मुंबई महापालिका निवडणुकीच्या रिंगणात काँग्रेसचा ठाम आवाज, मनसेसोबत आघाडीला पूर्ण नकार. आज आपल्या महाराष्ट्राच्या राजकीय मैदानात एक मोठी खळबळ उडाली आहे. आगामी मुंबई महापालिका आणि राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्ष जोरदार तयारी करत असताना काँग्रेस पक्षाने आपली भूमिका अतिशय स्पष्टपणे मांडली आहे. विजय वडेट्टीवार यांच्या मुंबई महापालिका स्वबळावर लढण्याच्या घोषणेनंतर आता काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनीही ठामपणे सांगितलं आहे की काँग्रेस कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत म्हणजेच मनसेसोबत जाणार नाही. ही घोषणा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी तर मोठी ऊर्जा देणारी आहे, पण मनसेसाठी मात्र हा मोठा धक्का आहे. गेल्या काही दिवसात दोन्ही पक्षांच्या संभाव्य आघाडीबद्दल अफवा पसरल्या होत्या, पण थोरात यांच्या या वक्तव्याने त्या सर्वांना पूर्ण विराम लागला आहे. चला या बातमीची सविस्तर चर्चा करूया आणि समजून घेऊया की हे राजकीय समीकरण कसे बदलणार आहे. आणि हो, या निमित्ताने आपण काँग्रेस आणि मनसे यांच्यातील जुने वैरही उघड करू. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. ही घटना घडली नाशिकमध्ये. काँग्रेसच्या शिष्टमंडळाने बाळासाहेब थोरात यांची भेट घेतली आणि संगमनेर येथील त्यांच्या कार्यालयात बंद दाराआड सुमारे 2 तासांची चर्चा झाली. या बैठकीत थोरात यांनी कार्यकर्त्यांशी मन मोकळ्या गप्पा मारल्या आणि अनेक गैरसमज दूर केले. ते म्हणाले, मी नगर आणि नाशिक वेगळे मानत नाही, त्यामुळे कार्यकर्ते माझ्याकडे येत असतात. नाशिक येथे झालेल्या बैठकीत सीपीआयच्या प्रतिनिधींनी मला आमंत्रण दिले होते, पण तिथे कोण कोण उपस्थित राहणार हे मला माहीत नव्हते. माध्यमांमध्ये मनसेसोबतच्या संभाव्य आघाडीबद्दल चाललेल्या चर्चेबद्दल बोलताना त्यांनी स्पष्टपणे म्हटले, मीडियाने वेगळा अर्थ लावू नये. हर्षवर्धन सपकाळ हे आमचे प्रदेश अध्यक्ष आहेत. आम्ही नेहमीच एकत्र काम केले आहे आणि पुढेही करत राहू. पण यात खरा मुद्दा हा आहे की थोरात यांनी ठामपणे सांगितलं, काँग्रेसचा निर्णय ठाम आहे, मनसेसोबत कोणतीही आघाडी होणार नाही. ही घोषणा काँग्रेसच्या निवडणूक रणनीतीला अधिक मजबूत करत आहे. गेल्या काही दिवसात नाशिकमध्ये स्थानिक काँग्रेस नेत्यांनी मनसेसोबत युतीची घोषणा केली होती, ज्यामुळे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नोटीस बजावली होती. आता थोरात यांच्या भूमिकेमुळे काँग्रेस मुंबई महापालिकेसह सर्व स्थानिक निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचे संकेत मिळत आहेत. हे ऐकून काँग्रेस कार्यकर्ते उत्साहित झाले आहेत, कारण मुंबईत काँग्रेसने नेहमी 30 ते 35 जागा जिंकत आली आहे आणि स्वबळावर लढल्यास त्यांचा वाटा वाढू शकतो. दुसरीकडे चंदगडमधील घटनेवर बोलताना थोरात यांनी संयमी प्रतिक्रिया दिली.
कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड येथे दोन राष्ट्रवादी काँग्रेसचे गट एकत्र आले असल्याबद्दल विचारले असता ते म्हणाले, जो राष्ट्रहिताचा विचार करतो तो भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे जर ते असं करत असतील तर आमचं काही म्हणणं नाही. या विधानातून थोरात यांनी थेट टीका न करता सूचक संदेश दिला आहे. यातून असं दिसतं की राज्यात भाजप विरोधी आघाडीसाठी काही प्रमाणात विचार सुरू आहेत, पण काँग्रेसचा सहभाग मर्यादित राहील आणि मनसेसारख्या पक्षांसोबत नाही. काँग्रेस पक्ष आता स्थानिक निवडणुकांसाठी स्वतंत्र तयारी करत आहे. विजय वडेट्टीवार यांनी मुंबई महापालिकेत स्वबळावर लढण्याची घोषणा केली होती, ज्यामुळे महाविकास आघाडीतील शिवसेना, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांचं गणित बदलू शकतं. काँग्रेसकडून म्हटलं जातंय की भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटासोबत युती नको, पण जे घटक महाविकास आघाडीत नाहीत त्यांच्यासोबत युती करण्यास हरकत नाही. तरीही मनसेला सोबत घेण्यास काँग्रेसमधील वरिष्ठ नेत्यांचा स्पष्ट विरोध आहे. नाशिकप्रमाणे इतर ठिकाणीही स्थानिक नेत्यांना वरिष्ठांचा दट्टा बसला आहे. थोरात यांच्या या वक्तव्याने काँग्रेसची रणनीती अधिक स्पष्ट झाली आहे. मुंबईत मनसे 227 जागांवर लढण्याची तयारी करत असली तरी काँग्रेस स्वतंत्रपणे 125 जागांवर मजबूत आहे. हे ऐकून कार्यकर्त्यांना एक संघ राहण्याचा संदेश मिळाला आहे. काँग्रेसचे नेते म्हणतात, ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि आम्ही मराठी माणसाच्या सन्मानासाठी लढणार आहोत, पण मनसेसारख्या पक्षांसोबत नाही. यामुळे आगामी निवडणुका अधिक रंगतदार होणार आहेत, कारण काँग्रेस स्वबळावर उतरणार असल्याने मतांचं विभाजन होईल आणि चुरशीही लढत होईल. मित्रांनो, आता या निमित्ताने बोलूया की काँग्रेस आणि मनसे यांच्यातील वैर्य इतकं का खोलवर रुजलेलं आहे. हे फक्त आगामी निवडणुकांपर्यंत मर्यादित नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील जुने घाव आहेत. चला सविस्तर समजून घेऊ. सर्वप्रथम मनसेची सुरुवातच काँग्रेस विरोधी आहे. 1966 मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसच्या ताब्यात असलेल्या मुंबईत सन्स ऑफ the सॉइल्सच्या मुद्द्यावरून मराठी माणसाच्या हक्कांसाठी लढा सुरू केला. त्यावेळी काँग्रेसला महाराष्ट्र द्रोही म्हणून लक्ष्य केलं गेलं, कारण काँग्रेसकडून उत्तर भारतीयांना प्राधान्य दिल्याचा आरोप होता. 2006 मध्ये राज ठाकरेंनी मनसेची स्थापना केली तेव्हा तेही काँग्रेसवरच टीका करत होते. मनसेने मुंबईत मराठी भाषिकांसाठी आंदोलन केले, ज्यात काँग्रेस नेत्यांना लक्ष्य केलं गेलं. उदाहरण, 2009च्या विधानसभा निवडणुकीत मनसेने काँग्रेस विरोधी प्रचार केला आणि काही ठिकाणी हिंसक संघर्ष झाले. 2012 मध्ये मनसे कार्यकर्त्यांनी मुंबईत उत्तर भारतीयांवरील हल्ले केले, ज्यात काँग्रेस नेत्यांनी मनसेला हिंसक आणि विभाजनकारी म्हटले होते. काँग्रेसकडून मनसेला मराठीचा कैवार घेणारा पक्ष म्हणून टीका केली जाते, कारण मनसेचे आंदोलन कधी कधी हिंसक होतात. दुसरीकडे मनसे काँग्रेसला मुंबईचा विकास थांबवणारा पक्ष म्हणते. 2017च्या BMC निवडणुकीत मनसेने काँग्रेससोबत अप्रत्यक्ष युतीचा प्रयत्न केला होता, पण तो फसला. दोघांमध्ये मतांचं विभाजन झालं. नुकत्याच घडलेल्या घटनांमध्येही वैर्य दिसतं. नाशिकमध्ये स्थानिक काँग्रेस नेत्यांनी मनसेसोबत युतीची घोषणा केली, पण वरिष्ठ नेत्यांनी ती रद्द केली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नोटीस पाठवली आणि म्हटले की राज्यात ही युती होणार नाही. थोरात यांनीही वेट अँड वॉचची भूमिका घेतली, पण आता ठाम नकार दिला, कारण काँग्रेसला वाटतं की मनसेसोबत जाणं म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांना धोका आहे. मनसेचे कार्यकर्ते हिंसक असल्याचा आरोप आहे आणि ते महाविकास आघाडीच्या इतर घटकांना म्हणजेच शिवसेना आणि राष्ट्रवादी आवडणार नाही. शिवाय राज ठाकरेंची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटशी जवळीक वाढत असल्याने काँग्रेसला मनसेसोबत जाणं धोकादायक वाटतं. इतिहासात पाहता 2022 मध्ये अहमदनगरमध्ये मनसे नेत्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला होता, ज्यामुळे थोरात यांनी तो स्वागत केलं, पण ते अपवाद ठरलं. सध्या विधानसभा निवडणुकीत थोरात यांचा पराभव झाला असला तरी त्यांची संयमी भूमिका काँग्रेसला मजबूत ठेवते. मनसेला मात्र हे वैर्य राजकीयदृष्ट्या फायदेशीर आहे, कारण ते मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर वोट मिळवतात. पण काँग्रेससाठी हे वैर्य राष्ट्रहितासाठी आवश्यक आहे, असं थोरात यांचं म्हणणं आहे. हे वैर्य इतकं तीव्र आहे की भविष्यात ही दोघं एकत्र येणं कठीण दिसतं. मित्रांनो, राजकारणात वैर्य आणि मित्रता हीच तर खरी खेळी आहे. राज्यातील राजकीय वातावरण सध्या अतिशय चुरशीचं आहे. काँग्रेसच्या या घोषणेनंतर मनसे प्रमुख राज ठाकरेंची पुढील भूमिका काय असणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. मनसे आता स्वबळावर किंवा इतर छोट्या पक्षांसोबत जाणार का, की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे वळणार? दुसरीकडे महाविकास आघाडीतील इतर घटक काँग्रेसच्या स्वबळाच्या निर्णयाला कसे सामोरे जातील? भाजप आणि महायुती मात्र याचा फायदा घेण्याच्या तयारीत आहे. चंदगड प्रमाणे ठिकाणी राष्ट्रवादी गट एकत्र येत असल्याने विरोधी पक्षांचं गणित बिघडू शकतं, पण काँग्रेस कार्यकर्त्यांना एक संघ ठेवण्यावर भर देत आहे. थोरात यांचं हे वक्तव्य काँग्रेसच्या धोरणाला बळकटी देणार आहे आणि निवडणुका अधिक रोचक होणार यात काही शंका नाही. मित्रांनो, अशी आहे ही राजकीय गोष्ट जिथे एका घोषणेने संपूर्ण समीकरण उलटपुलट होतं. बाळासाहेब थोरात यांच्या या ठाम भूमिकेने काँग्रेसला नवं बळ मिळालं आहे, पण मनसेसाठी हे आव्हान आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठी अस्मिता, विकास आणि वैर्य यांचा खेळ सुरू आहे. आपण पाहूया आगामी दिवसात काय घडतं. ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये आम्हाला तुमचे मत नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MHच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.